जोश दिखाओ, जोश दिखाओ। धन्यवाद. जनहित परिवर्तन आघाडीबद्दल आमचे धर्मेंद्र मंडलिक सांगतील.
जनहित आघाडीमध्ये येत्या काही दिवसामध्ये चार पाच पार्ट्यांचा समावेश होणार आहे. आम्ही कॉर्पोरेशनच्या इलेक्शनला म्हणजे वाच ठेवून आम्ही हे परिवर्तन घडवून राहिलो आणि आमची जर सरकार आली तर आम्ही स्वच्छ प्रशासन देऊ आणि एज्युकेशन फ्री देऊ. इलेक्ट्रिकबद्दल आम्ही सा- मागे सांगितलं तुम्ही की आम्ही इलेक्ट्रिकसुद्धा लोकांना, गरीब लोकांना फ्री देऊ. तर जे हॉस्पिटल्स आहे, जे मोठे मोठे हॉस्पिटल आहे, मोठ्या मोठ्या बिल काढतात, त्यांनासुद्धा आम्ही खूप सारे याच्यामध्ये बेरोजगार लोक आहेत, त्यांना गरीब दरिद्र लोक आहेत, त्यांना आम्ही फ्रीमध्ये म्हणजे आरोग्य सेवा देऊ. इतकं बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो.
तसेच आमच्या ह्या जनहित परिवर्तन आघाडी जी आम्ही निर्माण केलेली आहे, या आघाडीच्या माध्यमातून आम्ही एक उपक्रम राबवणार आहे. तो उपक्रम असा की आजपर्यंत आपल्या भारत देशामध्ये जे काही भारतीय जनता पार्टी असो किंवा काँग्रेस असो किंवा जे काही राष्ट्रीय दल असो, जे मोठे मोठे दल आहेत, यांनी लोकांना प्रलोभन देऊन त्यांना मानसिक, आर्थिक आणि शारीरिक गुलाम केलेला आहे. आता मध्यंतरी बिहारमध्ये इलेक्शन म्हणजे बिहारमध्ये इलेक्शन सुरू आहे. त्या इलेक्शनमध्ये पण भाजप भाजपने दहा हजार प्रत्येकाच्या अकाउंटला जाईल आणि प्रत्येक प्रत्येक जे जे आपला परिवार आहे त्यांना नोकरी मिळेल, त्यांनी ती घोषणा केली. माझं म्हणणं असं आहे की भाजप असो किंवा काँग्रेस असो किंवा अन्य दल असो, जे प्रत्येक राज्यामध्ये सक्रिय आहे आणि त्यांची सरकार आहे, यांनी आजपर्यंत ज्या लोकांना ज्या आपल्या गरजा, मूलभूत गरजा आहे, त्या गरजा स्थानिक लोकांना भेटल्या नाही. तर त्याच्यापैकी देश जनहित पार्टीच्या माध्यमातून आणि आमच्या जनहित परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून नागपूरमध्ये जर आमची सरकार बनली तर आम्ही सर्वात जास्त नागपूर महानगरपालिकेच्या ज्या शाळा बंद पडलेल्या आहेत त्यांना सुरू करण्याचं काम करू आणि ज्या लहान मुली ज्या जन्माला येतात त्यांना फ्री शिक्षण देण्याचं काम करू. तसेच ज्या परिवारामध्ये पाच सहा परिवाराचे एक परिवार समूह आहे त्याच्या परिवारातील प्रत्येकाचे आम्ही इन्शुरन्स बनवू आणि इन्शुरन्स बनवून येत्या पाच वर्षामध्ये समजा हे दोन हजार पंचवीस आणि येतं दोन हजार तीस तोपर्यंत आमच्या सरकारमध्ये यांना जवळपास आम्ही यांना प्रलोभन देणार नाही, पण त्याच दोन हजार रुपयेच्या माध्यमातून सरकार काही पैसे टाकेल आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही येत्या पाच वर्षामध्ये जवळपास पाच लाखाची पॉलिसी तयार करण्याचं काम करू. म्हणजे प्रत्येक परिवाराला पाच लाख रुपये भेटो अशी आमची इच्छा आहे. आणि सर्वात जास्त आम्ही जागोजागी स्वास्थ्य केंद्र खोलण्याचं काम करू, जेणेकरून कोणालाही एक रुपया खर्च लागता कामा नये अशी आमची योजना आहे. आणि ह्या सर्व योजनाच्या माध्यमातून आमची जी इच्छा आहे की हे सर्व आम्ही जे बोललेलं आहे हे जनाजनापर्यंत पोहोचो आणि तुमच्या माध्यमातून हा सर्व प्रचार प्रसार हो आणि आम्ही जे करणारे जे कार्य आहे ते कार्य जनतेपर्यंत पोहोचो, हेच आमचं लक्ष आहे.
तुम्ही स्वबळावर लढणार आहे की अजून कुठल्या बाकीच्या पार्ट्यांशी अलायन्स?
अलायन्स आहे ना सर.
किती पार्ट्या आहेत आपल्याबरोबर?
आता सध्या देश जनहित पार्टी, राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टी आणि पुन्हा जे पत्र येणार आहे पाच सहा सहा म्हणजे जवळपास दहा पार्ट्या होतील, नऊ ते दहा नऊ ते दहा मिळून आम्ही लढणार.
नऊ ते दहा मिळून तुम्ही लढणार.
आणि आम्ही नागपुरामध्ये जनहित परिवर्तन आघाडी निर्माण केलेली आहे.
हे शहराकरता आहे की ग्रामीण वगैरे पण आहे?
सर्वच करतात.
सर्व सर्व शहर आणि ग्रामीण.
हे आपण पाच लाख पर्यंत इन्शुरन्स देणार आहात हर परिवाराला, तर याच्याकरता आपण कोणत्या कंपनीसोबत असं?
हो. नाही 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 भाजप आणि काँग्रेस जे लोकांना पैसे देत आहे ते पैसे जे आहेत ते पैसे लोकांचे आहे. आणि ते एक जसं आता त्यांनी एक जुमला, त्यांचा जुमला आहे की हम महिलाओं को दो हजार रुपये देंगे, ढाई हजार रुपये देंगे. माझं असं म्हणणं आहे हे न करण्यापेक्षा एका परिवारातल्या एका मुख्याचे जर आपण एखादं इन्शुरन्स काढलं तर येत्या पाच वर्षामध्ये त्या परिवाराला पाच लाख रुपये भेटू शकते असं आम्ही इन्शुरन्स कंपनीमधून आम्ही बोलू आणि आधी तसे आम्ही योजना बनवू, जेणेकरून त्या परिवाराला पाच लाखापर्यंत लाभ व्हायला पाहिजे प्रत्येक परिवार. आज नागपुरामध्ये जवळपास मला वाटतं पन्नास लाख लोक जनसंख्या आहे आणि पन्नास लाख लोकांपैकी मला वाटते कमसे कम पाच लाख तर घर असतील. त्या प्रत्येक परिवाराचे इन्शुरन्स करण्याचं काम काम आम्ही आमच्या माध्यमातून करू.
मेश्राम साहेब जे आता तुमच्यासोबत आलेले आहे, ते बाबू उमेदवार समजावे की तुमचे कार्यकर्ते?
ते आमचे देश जनहित पार्टीचे संपूर्ण कार्यकर्ते आहेत आणि याच्यामध्ये याच्यामधून काही जे आहे ते उमेदवार लढणारे आहेत आणि लवकरात लवकर आम्ही उमेदवाराची लिस्ट आम्ही जाहीर करू येत्या दोन तीन दिवसामध्ये.
लोकांनी तुम्हाला का बरं मत द्यावं? तुम्ही पाच लाख देता म्हणून की काम करणार तुम्ही? तुमचा चेहरा कधी लोकांनी पाहिला नाही म्हणून.
आम्ही आम्ही लोक आम्ही लोकांच्या चांगल्या योजना राबवू याकरिता लोकांनी आम्हाला आम्हाला मत द्यावं. आणि आजपर्यंत भाजपा आणि काँग्रेस यांनी प्रत्येक परिवारातल्या प्रत्येक माणसाला मानसिक आणि शारीरिक गुलाम म्हणून ठेवलेला आहे. त्याकरिता त्यांचे डोळे उघडण्यासाठी, स्थानिक जनतेचे डोळे उघडण्यासाठी आज हे प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे.
बालूभाऊ बालूभाऊ माझा एक प्रश्न आहे. आपण आता म्हटलं ब्रीफिंग करता वेळी की मुल ज्या मुली जन्माला येईल त्यांना आम्ही शिक्षण मुलांवर का बरं आपलं म्हणजे असं राग?
पंखा तर लाव रे बा. काय राग नाही, या मुलावर राग नाही,
शैक्षणिक शैक्षणिक हा तर संवैधानिक हक्क आहे, पण त्याकरता तुम्ही म्हणता की आम्ही आंदोलन याकरता तुम्ही आतापर्यंत कोणते आंदोलन, कोणते उपक्रम, कोणते पत्रव्यवहार हे केले आहेत का?
पण त्याचं त्याचं त्याचंही
यामुळे तुमचे कार्यकर्त्यांनी काही
भरपूर भरपूर केले आहेत. भरपूर. जेव्हा बी माझी प्रेस कॉन्फरन्स होत असते त्यामध्ये माझा मुद्दा फ्री एज्युकेशनचा राहतेच राहते. माझं तर म्हणणं माझं म्हणणं असं आहे, ज्या ज्या पहा ज्या आता माझ्याकडे जेव्हा समस्या येतात त्या समस्याच्या माध्यमातून मला जाणीव आहे.
प्रश्न सरकार कधी उतरला का आपण या विषयावरती?
आज एका एका कॉलेजमध्ये ऍडमिशन करण्याकरिता एका नर्सिंगच्या पोरीला ऍडमिशन करायची आहे, सत्तर ऐंशी हजार रुपये, एक एक दीड दीड लाख रुपये घेतात. माझं म्हणणं आहे कोणत्याच विद्यार्थी आहे त्याला पैसे लागलेच पाहिजे नाही, एकही रुपया शिक्षणाला लागला पाहिजे नाही, एकही रुपया तुमच्या मेडिकलचा खर्चाला लागला पाहिजे नाही, अशी माझी आत्मिक इच्छा आहे.
असा एखादी विषय हाताळून तुम्ही एखादी कॉलेज बंद पाडला का?
कॉलेज बंद, कॉलेज कित्येक लोक, कित्येक असे विद्यार्थी ज्याची ज्याची ऍडमिशन मी स्वतः फ्री करून दिली, पन्नास हजार म्हणजे पाच हजार द्यायला लावले फक्त. पण माझं म्हणणं ते पाच हजार रुपये का द्यायचे? आता मध्यंतरी दत्ता मेघेमध्ये मी पाच हजार रुपये देऊन ऍडमिशन केली खुशी पाटीलची, सत्तर हजार रुपये मागे कुठून देणार आहे? माझं म्हणणं आहे भरपूर सारे मुद्दे आहे आणि माझं म्हणणं आहे ते पाच हजार रुपये लागले नाही पाहिजे शिक्षणाला मुला मुलीच्या. आणि आपण जेव्हा बिमार पडतो आपल्याला त्या गोळ्यासुद्धा फ्री भेटायला पाहिजे. हे सरकारला मी वारंवार मागणी केली, पण सरकार काय ऐकत नाही, ते आपल्या ते आपल्या गुंताळत राहते. तर जर समजा जनतेने जर आम्हाला मोका दिला तर आम्ही स्वास्थ्य शिक्षा हे फ्री करून दाखवू.
बालूभाऊ, आता आपण गेलेल्या विधानसभा.
पार्टी आपल्या विचारधारेला घेऊन म्हणजे पुढे जात होती, तेव्हा आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये पार्टी चौथ्या नंबरवर राहिली, चौथ्या क्रमांकावर. म्हणजे पहिल्या पहिल्या क्रमांकावर जर बीजेपी असेल बीजेपी असेल, दुसऱ्या क्रमांकावर समजा बी एस पी
काँग्रेस.
काँग्रेस असेल, तिसऱ्या क्रमांक क्रमांकावर बी एस पी असेल, तर चौथ्या क्रमांकावर देश जनहित पार्टी होती. आणि अशीच आज आम्ही याच माध्यमाने आज पूर्ण बिहारमध्ये तीस नॉमिनेशन केले. तीसपैकी एकोण सत्तावीस लोकांचे येणार रद्द झाले, म्हणजे काही काही लोकांना फॉर्म भरता येत नाही ना, बरोबर. प्रत्येक ठिकाणी मी तर जाणार नाही आहे, तरी आम्ही बिहारमध्ये तीन कॅन्डिडेट उभे केले आहेत.
सर, हे महिला महिलांसाठी विशेष सुरक्षा म्हणून तुम्ही हे एक आघाडीचे उद्दिष्ट दिलेले आहे.
तीनपैकी बरोबर. प्रत्येक कॉलेजमध्ये संविधान शिकवायची गरज आहे, कारण जोपर्यंत कायदा लोक शिकणार नाही, कायदा त्यांना समजणार नाही आणि कायद्याची भीती त्यांच्या मनात निर्माण होणार नाही. आणि कायद्याला फक्त भीते कोण? ज्याला कायदा समजते असा व्यक्ती. पण सरकारच्या अज्ञानतेमुळे सरकारच्या अज्ञानतामुळे काही लोकांना कायदे समजूनही समजत नाही. म्हणून आज आज जो अत्याचार होऊन आलेला आहे, आपल्या आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपण आपल्या एज्युकेशनमध्ये कायदा आपण शिकवत नसल्या कारणामुळे होते. म्हणून प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये, प्रत्येक जे काही इव्हेंट होतील त्या इव्हेंटमध्ये कायदा शिकवणे गरजेचं आहे. कारण कायदा ज्या जो शिकेल तो कायद्याचा मान राखेल. सर्व छापता ही नहीं, अगर उनके विरुद्ध में छापते तो आज वो कायदे का पोचते, लेकिन आप तो सभी जानते कि एक तो माहौल कैसा है.
तर आता हे जे
आता तुम्ही जे पत्रकार परिषद घेता, तर तुम्हाला काय वाटतं, या पत्रकार परिषदेमध्ये असलेले पत्रकार जे आहेत?
नहीं, अपन नहीं है ना जी, मैं आपकी बात ही नहीं किया. आप उनसे अलग है, आप उनसे अलग है, इसलिए मेरे सामने बैठे हैं. आप आप लोभी नहीं, आपको कोई प्रलोभन नहीं, आप कोई लालची नहीं, लेकिन जो उनके गुलाम उनसे पैसे लेकर के जो असली मुद्दे को दबाया जाता है, वो बड़े लोगों के माध्यम से दबाया जाता है. आज अपने सब्सक्राइब जो भी होंगे, मतलब सब्सक्राइबर बोलते उसको, तो दस हजार बीस हजार देखने वाले होंगे, लेकिन पचास लाख लोगों में से पांच लाख लोग दैनिक भास्कर पढ़ते. दैनिक भास्कर सरकार के बारे में गलत छापेगा नहीं, कुछ भी न्यूज नहीं छापता हो, और देगा भी तो एक हल्का देगा इधर कॉलम में कि वो भी डरता है.
अच्छा सर, मैं पूरी.
तुमच्यासारखे प्रखर पत्रकार आहेत म्हणून तर थोडंसं आपण वाचलो, तर हातावरी तर झाला असता पुरा बंटाधार.